नंदुरबार शिवसेना शिंदे गटाच्या वतीने शहादा तालुक्यातील वैजाली येथे कार्यकर्ता मेळावा घेण्यात आला सन्मानजनक जागा मिळाल्या दरच युती करणार अन्यथा स्वबळावर निवडणूक लढविणार पक्ष कार्यकर्त्यांनी तयार राहण्याचे सूचना आमदार चंद्रकांत प्रभुवंशी यांनी दिल्यास युती करण्यासाठी आपण सकारात्मक आहोत मात्र सन्मानपूर्वक जागा मिळायला हव्या नंदुरबार शिवसेना शिंदे गटाच्या वतीने शहादा तालुक्यातील वैजाली येथे शिवसेनेने कार्यकर्ता मेळावा घेतला आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या उपस्थितीत कार्यकर्ता मेळावा घेण्यात आला असून येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसाठी एकजुटीने काम करण्याचे आवाहन केलं आहे शिवसेना शिंदे गटाची ताकद शहादा तालुक्यात मोठ्या प्रमाणावर होत असल्याने जास्त गटातून आणि गणातून निवडून आणण्यासाठी सर्वत्र प्रयत्न केले जाणार आहे आपण युतीसाठी प्रयत्न करत आहोत परंतु सन्मानाने जागा मिळाल्या तरच आपण युती करणार अन्यथा आपण स्वबळावर निवडणुका लढणार अशा आमदार रघुवंशी यांनी कार्यकर्त्यांना सांगितलं आहे माजी खासदार डॉक्टर हेना गावित यांनी भाजपा पक्ष प्रवेश केल्याने रघुवंशी यांची डोकेदुखी वाढली असल्यामुळे युती करावी का नाही याबाबत मोठा प्रश्न रघुवंशी यांच्यासमोर उपस्थित झाला असल्याने कार्यकर्त्यांनी याबाबत सभ्रमात न राहता आपल्या कामाला लागा युतीच्या विषय हा सन्मानाने होईल अन्यथा स्वबळावर निवडणूक लढवून त्यासाठी कार्यकर्त्यांनी तयार राहण्याच्या सूचना आमदार रघुवंशी यांनी कार्यकर्त्यांना दिले भारतीय जनता पक्षाने महाराष्ट्रातल्या सर्वच त्यांच्या बंडखोर किंवा पक्ष सोडून गेलेल्या लोकांना परत घेल आणि त्या निर्णयाप्रमाणे नंदुरबारच्या सुद्धा माझी खासदार ज्यांनी बंडखोरी केली होती विधानसभेमध्ये त्यांनाही परत घेतलं आता तो अंतर्गत भारतीय जनता पक्षाचा प्रश्न आहे पण आम्ही याच्यापूर्वी जाहीर केलेला आहे की जिथे सन्मानाने भाजप आणि शिवसेनेची युती होईल तिथं आम्ही युती करायला तयार आहोत बाकी ज्यांची मस्ती असेल त्यांची मस्ती सुद्धा जिरवायला आम्ही तयार आहोत आमची दोघ गोष्टीला तयारी आहे आम्ही ज्या मतदारसंघामध्ये युती होणार नाही त्या ठिकाणी आमचे स्वतंत्र उमेदवार मनुष्य बानवर उभे करणार आहोत